प्रभाग क्रमांक दहा मधील राधाकृष्ण nagar ते पवार संकुल राज्य कर्मचारी वसाहतीपर्यंतच्या विद्युत तारा भूमिगत कामाला नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम आमदार हिरे यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर सर्व भावांना आपली बहीण म्हणून राखी बांधून भावा बहिणीचं नातं यावेळी आणखी घट्ट केल्याचंही पाहायला मिळालं. आमदार सीमा हिरे यांच्या आमदार निधीतून या कामासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. प्रभाग क्रमांक दहा मधील राधाकृष्ण nagar ते पवार संकुल राज्य कर्मचारी वसाहतीपर्यंतच्या रस्त्यावरील विद्युत तारा भूमिगत करणे ही अत्यंत गरजेची गोष्ट होती. या ठिकाणी अक्षरशः घरांच्या छताला या विद्युत तारा खेटत होत्या, त्यामुळे यापूर्वीही अनेक अपघातही झाले होते. या परिसरातील विद्युत तारा भूमिगत करण्याची नागरिकांनी मागणी केल्याने निधी उपलब्ध करून दिल्याचंही आमदार हिरे यांनी सांगितलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक रवींद्र जोशी, भगवान काकड यांनी केलं. यावेळी महेश हिरे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, रश्मी हिरे बेंडाळे, भगवान काकड, रवींद्र जोशी, महावितरणचे विलास मोरे, राजेश तराडे, निलेश जोशी, नारायण जाधव, अनिल गडाख, रवींद्र उगले, गणेश मौले, गजेंद्र जाधव, विनोद कदम, दिनकर शिंदे, राजू सोनवणे, अशोक रौंदळ, विकी पाटील आदी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रमांक दहामध्ये तारा भूमिगत चं उद्घाटन प्रसंगी आपल्या मान्यवर आमदार सीमाताई हिरे आणि पूर्ण भाजपा भाजप पदाधिकारी आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज ताईंच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहामध्ये ताईंच्या माध्यमातून खूप काही कामं झालेले आहेत. भूमिगत तारा असतील, सभामंडप असतील, अभ्यास वर्ग असेल, म्हणजे सगळे कामं ताईंच्या माध्यमातून झालेले आहेत. ताईंच्या मनापासून आभार मानते की ताईंनी जास्तीत जास्त निधी हा प्रभाग क्रमांक दहामध्ये दिलेला आहे. ताई, तुमचे प्रभाग दहामध्ये सगळ्या नागरिकांच्या वतीने मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
आज आपल्या प्रभाग क्रमांक दहामध्ये राज्य कर्मचारी वसाहतीत भूमिगत तारा करणे या कामाचा शुभारंभ होत आहे. या शुभारंभाप्रसंगी आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपल्या मंडळाचे अध्यक्ष भगवान भाऊ काकड, त्याचबरोबर रवींद्रजी जोशी, अनिल भाऊ गडाख, आमच्या नगरसेविका माधुरीताई बोलकर, पवार काका, त्याचबरोबर निलेश जोशी, नारायण भाऊ जाधव, उपस्थित असले गणेश भाऊ मौले, रवी उगले, मोरे साहेब, या परिसरातील सर्व सन्माननीय माझे ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच दिवसापासून आपल्या परिसरात ही समस्या होती की भूमिगत तारा या अंडरग्राऊंड झाल्या पाहिजे. सातपूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आज आपण बघतो की ज्या ज्या वीज तारा ओपन होत्या त्या आपण बऱ्याच प्रमाणात म्हणजे साठ ते सत्तर टक्के भूमिगत केलेले आहे. कारण ज्यावेळेला मी निवडून आले दहा वर्षापूर्वी काही ठिकाणी असे अपघात झाले होते, लहान मुलं असतील, महिला असतील, गच्चीवर असेल किंवा घराजवळून ज्या वायर गेलेल्या आहेत त्याला हात लागला असेल किंवा काही कपडे वगैरे वाळत घालताना त्यांना धक्का लागल्यानंतर दुर्दैवी त्यांना अंतच देखील झालेला आहे. त्यामुळे अशा ज्या घटना घडत असतात त्या घडू नये याकरता बऱ्याच ठिकाणी आपण तारा या भूमिगत केलेल्या आहेत. आत्ताच याच्या आधी सुद्धा आम्ही राधाकृष्ण nagar इथे ह्या कामाचा शुभारंभ केला, तिथे सुद्धा वीज तारा ज्या होत्या त्या भूमिगत करण्यासाठी आज सुरुवात केली. त्याचबरोबर आता आपल्या राज्य कर्मचारी वसाहतीत आपण सुरुवात करत आहोत, आपलं पवार संकुलमध्ये सुरुवात करत आहोत. आज खरं तर बऱ्याच ठिकाणी आज भूमिपूजनाचे कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत. तुम्ही सगळ्याजणी एवढ्या सकाळच्या व्यस्त वेळेत, त्यात श्रावण महिना म्हणजे आपलं धार्मिक आपलं कार्यक्रम पूजा पाठ हे खूप असतं, तरी देखील तुम्ही उपस्थित झाला त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आपल्याकरता आणलेली आहे. भगिनी इथे मोठ्या संख्येने आहे, म्हणून मी सगळ्यांना आग्रहाने सांगेल की ज्यांनी कुणी अजूनही नाव नोंदवलं नसेल आपल्या परिचयातले की जे त्यात लाभार्थीच्या ह्याच्यात बसताय, तुम्ही त्यांना आग्रह करून त्यांच्याकडून फॉर्म भरून घेऊन त्यांना या योजनेचा लाभ द्या, जेणेकरून तीन हजार रुपये महिना महिना हा त्यांना आता रक्षाबंधनाच्या वेळेला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या ज्या ज्या भगिनी असतील किंवा मैत्रिणी असतील त्यांना आपण सांगून हे फॉर्म आपण जरूर भरून घ्या असं मी आग्रहाचं आणि कळकळीचं आपल्याला आवाहन करेल. आतापर्यंत दहा वर्षात काम करत असताना सातपूरमध्ये पोलीस स्टेशन असेल, बस स्टँड असेल, त्याचबरोबर I T आयची बिल्डिंग असेल, अनेक ठिकाणी जॉगिंग ट्रॅक असतील, समाज मंदिर असतील, जिथे जिथे मंदिर आहे तिथे आपण सभामंडप बांधलेला आहे, जेणेकरून भजनी मंडळ असतात, हरिपाठ करणं असतात, सगळ्यांना ऊन वारा पाऊस यातून संरक्षण मिळावं याकरता सभामंडप बांधलेले आहेत. त्याचबरोबर रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण असेल, अनेक ठिकाणी विकास कामं दहा वर्षापासून करत आहोत. त्यामुळे स मी आपल्या माझ्या भगिनी म्हणून मी आपल्या सगळ्यांना हक्काचं आपल्याला आवाहन करेल की दीड महिन्यांनी आपल्याला निवडणुकांना सामोरं जायचं आहे. विधानसभेच्या निवडणुका आहेत, महायुतीचे उमेदवार आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे सतत कार्यरत असतात. करोना काळ असो, कोणाची काही अडचण असो, आमचे लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, हे सतत झटत असतात. आणि त्यामुळे यावेळेस देखील आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या पाठीमागे असावं असं मी आपल्याला विनंती करते. सगळ्या भगिनींची साथ खूप मोलाची आहे, सगळ्यांचं प्रेम, सगळ्यांचं सहकार्य खूप मोलाचं आहे. त्यामुळे यापुढील काळात तुम्ही अशीच साथ द्या एवढी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागाच्या कार्यसम्राट आमदार, सर्वसामान्य मतदारांच्या भावना सगळ्या जाणीव ऐकून प्रत्येक ठिकाणी मदत करणाऱ्या, आपल्या विकास निधीचा वापर करणाऱ्या आपल्या सहर्ष स्वागत आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष भगवानजी काकड तसेच ह्या भागाच्या नगरसेविका लाडक्या सौ माधुरीताई बोलकर यांच्या विशेष प्रयत्नातनं, यांच्या पाठपुराव्याने इथे नेहमी सगळे चांगले कामं होतात आणि त्या कामांसाठी ताईंचा सतत पुढाकार असतो. ताई ह्या आपल्या गेल्या दहा वर्षापासून आपल्यासाठी कार्यरत आहे, चांगलं काम करत आहे. आपण या सगळ्या कामाची जाणीव ठेवून आपण खंबीरपणे ताईंच्या मागे राहावं अशी मी सर्वांना भारतीय जनता पार्टी आणि सातपूरच्या नागरिकांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. आज जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचा पाठपुरावा माधुरीताईंनी केला, भगवान भाऊंनी केला, पवार काकांनी इथं केला आणि इथं हे सगळे कामं होत आहेत, त्याबद्दल मी ताईंचे सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि माझे प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.